सुप्रभात आणि नमस्कार. आपला आजचा विषय NBFC, non banking finance companies. Non banking finance companies असा बाजार गप्पांमध्ये आज विषय घ्यायचं खरं कारण म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी आमच्या डोंबिवलीमध्ये ब्राह्मण सभेची जे कौटिल्य नागरी सहकारी पतसंस्था म्हणून एक संस्था आहे, त्यांनी माझं आजची गुंतवणूक या विषयावरती भाषण ठेवलं होतं. लक्ष्मीपूजनाचा दिवस असूनही जवळजवळ 250हून जास्त श्रोते त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि माझं अर्धा तासाचं, पाऊण तासाचं भाषण झाल्यानंतर काही प्रमाणामध्ये तिथे प्रश्नोत्तर होती आणि तिथे एका अत्यंत जाणकार गुंतवणूकदारानं प्रश्न मला विचारला, कारण त्या व्यक्तीला मी ओळखतो, त्यामुळे त्या हस्ताक्षरावरनं लक्षात आला हा प्रश्न कोणता आहे, कोणाचा आहे. त्या व्यक्तीनं मला एक प्रश्न विचारला की येणाऱ्या काळामध्ये आपल्या देशाच्या शेअर बाजारामध्ये किंवा एकंदरीतच वित्तीय क्षेत्रामध्ये नॉन बँकिंग फायनान्स कंपन्यांची कॉन्ट्रीब्युशन किंवा सहभाग किंवा महत्व हे वाढतं राहील का? मला वाटलं हा मुद्दा विचारात घेण्याजोगा आहे आणि म्हणूनच आजचा बाजार गप्पांचा विषय नॉन बँकिंग फायनान्स कंपनीज किंवा NBFCs. त्यांचा प्रश्न असा होता की येणाऱ्या काळात आपल्या देशाच्या अर्थकारणामध्ये, आपल्या देशाच्या गुंतवणूक क्षेत्रामध्ये NBFCची भूमिका ही महत्वाची राहील का? याचं निसंदिग्ध उत्तर हो असं आहे. म्हणजे जसा एक काळ आपल्या देशामध्ये असा झाला की पतसंस्थांची जागा बँकांनी घेतली, नंतरच्या काळात काही काळात बँकांची जागा काही भूगोलामध्ये पतसंस्थांनी घेतली, नंतरच्या काळात ती म्युच्युअल फंडनी घेतली किंवा आयुर्विम्याच्या बरोबरीनं आपण पोस्टाच्या योजनांचा विचार केला किंवा साधीच्या काळात पोस्टांच्या योजनांच्या बरोबरीनं आयुर्विम्याचा विचार केला. अशा पद्धतीचा विचार करत असताना आपल्याला असं लक्षात येईल की गेल्या काही काळामध्ये NBFCचं प्रमाण वाढलंय, येणाऱ्या काळात ते जास्त वाढेल. फक्त याचा अर्थ क्षेत्र म्हणून ते क्षेत्र मोठं राहील याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. याचा अर्थ सरसकट ती NBFC आहे म्हणून त्याचे शेअर्स घ्यावेत किंवा त्याच्या FDs मध्ये पैसे गुंतवावेत असा त्याचा अर्थ नाही. ती NBFC नेमकी कोणत्या उद्योग समूहाची आहे याचा विचार करावा लागेल. कारण आज मितीला तुमच्या असं लक्षात येईल की कोणताही उद्योग समूह ज्याची चर्चा आपल्या बाजारामध्ये आहे, आपल्या देशात त्याची चर्चा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आहे, त्याची या ना त्या स्वरूपामध्ये नॉन बँकिंग फायनान्स कंपनी. रिलायन्सची जिओ आहे, टाटानी टाटा कॅपिटल आत्ताच लिस्ट केलंय. असं टाटा समूहानं आपली NBFC list करावी, ती आत्ता करावी, हेच मुळी झळाळतं उदाहरण आहे की येणाऱ्या काळामध्ये NBFCचं महत्व मोठं असेल.
कल्पना करा की टाटा समूह हा कधीही स्वतःच्या कंपन्यांमध्ये खेळणारा माणूस नाही. टाटा, मग तो रतन टाटा असू दे किंवा नोएल टाटा असू दे किंवा मिस्त्री असू दे किंवा चंद्रशेखर असू देत, टाटा समूह स्वतःच्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये खेळणारा माणूस नाही, समूह नाही. हा समूह विशेष आहे, हा व्यक्तिविशेष नाही आहे. त्यामुळे त्यात सातत्य आहे. आता ते सातत्य आहे म्हणून तो समूह विशेष झाला की तो समूह विशेष आहे म्हणून तो सातत्याने आला, हा बाजार गप्पांचा विषय नाही, पण मुद्दा म्हणून जरूर लक्षात घेण्याजोगा आहे. पण टाटा समूह अशा पद्धतीची त्यांची विश्वासार्हता राखत असताना, टाटा समूह अशा पद्धतीची त्याची कार्यपद्धती करत असताना काही एका मर्यादितच काळामध्ये टाटा कॅपिटल ही लिस्ट करतं, टाटा इन्व्हेस्टमेंटच्या भांडवलाचीही पुनर्रचना करतं. हा योगायोग नसतो. आपण वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्याकडे बघू शकतो का याचा विचार करू. त्यामुळे ज्या उद्योगाचं साम्राज्य विस्तार होतोय, इंटरनल रिकन्स्ट्रक्शन होतंय, त्या कंपन्यांचे किंवा त्या समूहाचे NBFC चालतील का याचं उत्तर हो असं आहे. टिप म्हणून नाही सांगत. त्यामुळे टाटा समूहातल्या NBFCचे शेअर नव्यानं घ्यायला, दीर्घकाळ करायला, पोझिशन ट्रेडिंग करायला हरकत नाही. जिओ फायनान्स करायला हरकत नाही. श्रीराम ट्रान्सपोर्ट ही फक्त एफडी साठी न वापरता अशीही वापरता येते का याचा विचार करायला हरकत नाही. मला आश्चर्य वाटणार नाही की येत्या 5-6 महिन्याच्या काळामध्ये मारुती सुझुकीचीही एखादी फायनान्स कंपनी लिस्ट झाली तर. याचं कारण असं आहे की ज्या वेळेला समूहाच्या अंतर्गतच तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची रिकन्स्ट्रक्शन करत असता, मग ते मर्जर असेल, ते ॲक्विजिशन असेल, ते अमालगमेशन असेल, ते कन्सॉलिडेशन असेल, मग ते विदिन the group असेल, आउटसाइड the group असेल, ते हॉरिझॉन्टल असेल, ते व्हर्टिकल असेल, यातनं पैशाची रचना होत असते. मग असा संपूर्ण ॲश्युअर्ड बिझनेस, विश्वस्त बिझनेस, नक्की मिळणार असा बिझनेस, खात्रीशीर बिझनेस मला मिळत असेल, कारण शेवटी NBFCचा काम हे जितकं गेम ऑफ व्हॉल्यूम आहे तितकंच ते गेम ऑफ मार्जिन आहे, किंवा उलट म्हणू, ते जितकं गेम ऑफ मार्जिन आहे तितकंच गेम ऑफ व्हॉल्यूम आहे. मग असा व्यवसाय दुसऱ्याला देण्यापेक्षा माझ्याच कंपनीला दिला तर भांडवलही माझं, व्यवसायही माझा, फायदाही माझं, उत्पन्नही माझं, आणि यातलं काहीही न करता या कंपन्यांचे शेअर घेतले तर त्यातली मजाही माझी. मग आता NBFCचं महत्व वाढेल की नाही? योगायोग आहे का की टाटा मोटर्सचं मर्जर व्हायच्या, डिमर्जर व्हायच्या आधी एक टाटा मोटर्सचा शेअर होता, त्याच्याऐवजी अगदी काही दिवसांपूर्वी आपल्या अकाउंटमध्ये 2 लिस्टेड कंपन्यांचे शेअर आले. पण या संपूर्ण प्रक्रियेची सुरुवात टाटा मोटर्सचं एक स्वतःची फायनान्स कंपनी होती, ती काही प्रमाणात स्वतःच मर्ज करून घेतली. उरलेला बिझनेस टाटा फायनान्सला दिला, टाटा कॅपिटलला दिला, टाटा सन्सला दिला. आता त्यातलं टाटा कॅपिटल लिस्ट होतं. सगळं कायदेशीर आहे बरं का, यात गौडबंगाल काहीही नाही.
ते कायदेशीर आहे कारण ते टाटानी केलंय आणि ते कायदेशीर आहे म्हणूनच टाटानी केलंय आणि टाटा फक्त कायदेशीरच व्यवहार करतं. म्हणजे पहा, दिसायला मोटर कंपनी आहे, पण त्याच्या मर्जर डिमर्जरची सुरुवात फायनान्सने झाली आणि आता त्याचे फायनान्स सदृश परिणाम दिसतात. Is it not a clear recognition की NBFC would play a bigger role? They may compete with mutual fund. आता जेव्हा माझं फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीची गणित मागे पुढे होत आहेत, fixed income security mutual fund मला चालवता येणं कठीण होत आहे, कारण जागतिक अर्थव्यवस्थेवरती अर्थकारणापेक्षा राजकारण हवी होत आहे. अशा वेळेला मला पुन्हा एकदा, जगामध्ये मोजके देश आहेत की ज्यांच्याकडे कंपन्यांच्या मुदत ठेवी कॉर्पोरेट फिक्स्ड डिपॉझिट नावाचं गुंतवणुकीचं साधन आहे, त्यात आपण आहोत, अग्रगण्य आहोत. आता बघा ना, श्रीराम, बजाज फायनान्स, लार्सन टुब्रो यांच्या फायनान्समध्ये एफडी ठेवलेली माझ्या पिढीत असंख्य माणसं मिळतील. पुन्हा एकदा नव्याने आपण तिकडे जातोय का? ज्या वेळेला पेन्शनची चर्चा होते, एनपीएस पाहिजे का नको, युनिफाईड पेन्शन पाहिजे आहे की नको, या तिन्हातला कुठचा तो पर्याय निवडा. पण ज्यांना पेन्शनची सोयच नाही असे Chandrashekhar Tilak सारखे लाखो माणसं आहेत. मग ते त्यांच्या कॉर्पोरेट फायनान्सचे, त्यांच्या ग्रॅच्युइटीचे, त्यांच्या प्रॉव्हिडंट फंडचे पैसे या एफडी मध्ये गुंतवतात. त्या एफडीचा पैसा ते दुसऱ्याला कर्जावर देतात, त्यातनं ते आपल्याच ग्रुप कंपन्यांना देतील की नाही? म्हणजे डिफॉल्टची ही शक्यता नाही आणि कमी ट्रान्झॅक्शन कॉस्टमध्ये त्यांनाही पैसे मिळतात. सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया ह्याचं दुसरं कोणतं उदाहरण असतं? म्हणजे जसं गमतीनं म्हटलं जातं, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशवम प्रति गच्छति, तसं समुद्रही माझा, शेषही माझा, विष्णूही माझा, लक्ष्मी प्रसन्न होईल नाही तर काय होईल? अशी जी गणित आहेत, या गणिताचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे NBFC. फक्त NBFCचा आजपर्यंतचा जागतिक अर्थकारणातला आणि गुंतवणूक क्षेत्रातला इतिहास असा आहे की अशांतता जेवढी जास्त तेवढी NBFC सक्षम लागते आणि ते धक्के पचवण्याकरता मूळ ज्या समूहाची ती NBFC आहे ती विश्वासार्ह लागते, ती मोठी लागते, ती बहुआयामी लागते. त्यामुळे प्रश्न जर असा असेल की NBFC, whether NBFC will rule, 100% NBFC would rule. They may emerge as a separate, independent, sovereign source of investment, provided त्या देवकी पंडितांनी जसा पण त्या म्युझिक रियालिटी शो मध्ये प्रसिद्ध केला तसं पण त्या NBFC कोणाच्या आहे त्याचा विचार केला पाहिजे. नुसती बडबड करणाऱ्या Chandrashekhar Tilakला युट्यूब चॅनल चालवायचा आहे म्हणून त्यांनी NBFC सुरू केली. Chandrashekhar Tilakला नुसती बडबड करत भाषणं करायची आहेत म्हणून त्यांनी त्याचं फायनान्सिंग केलं पाहिजे, कारण मराठीत भाषणं करून संसार चालवता येईल अशी परिस्थिती नाही. त्याला फारच वेगळ्या पद्धतीचं आणि वेगळ्या विषयावर बोलावं लागतं. आपल्याला आर्थिक विषयावरती पैसे देऊन भाषण ऐकायची सवय नाही.
पैसे मिळाले पाहिजेत पण देणार तर नाही असं असतं, कारण आर्थिक विषयाचं भाषण ऐकल्याचा पैसे भरले हे डिडक्टेबल एक्सपेंडिचर नाहीये बॅलन्स शीटमध्ये किंवा इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये. गमतीचा भाग सोडा. म्हणजे ज्याला स्वतःचा ॲश्युअर्ड बिझनेस आहे, ज्या बिझनेसला कंटिन्युटी आहे, ज्याच्यामध्ये ग्रोईंग व्हॉल्युम्स आहेत, अशा बिझनेस असलेल्या एकापेक्षा जास्त समूहाची NBFC चालणारच चालणारच. कारण देऊन द्यायचा तर पैसा दुसऱ्याला कशाला देऊ, खेळता ठेवतो ना. खळाळत्या वाहण्यालाच नेहमी वाद असतो, नाद असतो आणि म्हणूनच त्याच्याबद्दल वाद असतात असं मी गमतीने म्हणतो. साचतं त्याला डबकं म्हणतात. त्यामुळे जे कॉन्ट्रोव्हर्शियल आहेत, हजार वेळेला स्प्लिट आणि डीमर्जर आणि फेस व्हॅल्यूची खेळतात, एकाच नावाखाली हजारो कंपन्या चालवतात, ती विश्वासार्हता नसते. पण अशी विश्वासार्हता आहे, त्याच्यामध्ये कॉर्पोरेट गव्हर्नन्स आहे, त्याला ग्लोबल एक्सपोजर आहे, अशा समूहाच्या NBFC नक्की चालतील, याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि म्हणून हो, NBFCचा जरूर विचार करा. नोंदणीकृत म्हणजे लिस्टेड कंपन्यांच्या NBFCचे शेअर मध्यम ते दीर्घकालासाठी जरूर जवळ ठेवा. फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीमध्ये जाण्यासाठी अशाच NBFCच्या FDमध्ये पैसे गुंतवा. भले इतरांपेक्षा थोडा एखादा टक्का व्याज कमी दिला तरी तो नक्की देईल. मग आता फक्त व्याजदराचाच विचार करायचा असेल तर एखाद्या नामांकित सहकारी बँकेमध्ये सुद्धा द्या, याविषयी माझ्या मनामध्ये कुठचीही शंका नाही. आपण जसं SIP न इक्विटी मार्केटमध्ये पैसे म्युच्युअल फंडामध्ये त्याच्या इक्विटी लिंक लिव्हिंग स्कीममध्ये पैसे गुंतवले, तशा पद्धतीने NBFC स्कीमचा विचार करता येतो का याचा विचार करा. मग NBFC as a intermediary, NBFC as a deposit receiving company, NBFC as a mutual fund runner, NBFC as a equity market player याचा जरूर विचार करावा. कारण शेवटी NBFC तुम्हाला लो कॉस्ट ऑफ फायनान्समध्ये पैसे पुरवत राहते हे लक्षात ठेवावं लागतं. मग ती जर माझ्याच समूहातली असेल तर माझे समूहातले इतरही व्यवसाय वाढतात आणि हा व्यवसाय मिळतो म्हणून माझी NBFC ही वाढते. असं ज्याला आपण गेन गेन सिच्युएशन म्हणतो, अशी परिस्थिती म्हणजे चांगल्या सक्षम समूहाच्या NBFC. बिनदिक्कतपणे याचा विचार करा हे सांगायचं म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय NBFC किंवा त्याच्या निमित्तानं. मनपूर्वक धन्यवाद.